नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
सर, पक्षाकडून तिकीट नाकारण्यामागील आपल्याला काय कारणे सांगण्यात आली?
नमस्कार, मी प्रकाश निवृत्ती डावरे सर, प्रभाग क्रमांक 7मधून बोलतोय. पक्षाने मला तिकीट नाकारलं, नाराजी तर मनात खूप आली, परंतु जो उमेदवार 15 वर्षापूर्वी बाजूच्या वार्डामध्ये होता आणि अचानकपणे त्याला या वार्डामधलं तिकीट जाहीर करतायत, पण कोणासंग हितगुज न करता, कोणासंग संवाद न साधता डायरेक्ट एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मी आज जवळजवळ 3 ते 4 दशकं मी काम करतोय, पण मला काही इथे न्याय भेटला नाही.
आपण स्वतंत्र निवडणूक लढवता, यामागील आपला निर्णय आहे की कार्यकर्त्याचा दबाव आहे?
सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह सगळ्यांना होता की माझं काय चुकलं, माझं काय चुकलं ह्या वाक्यांनी सुरुवात सगळ्यांनी केलं. कारण का मी जवळजवळ 35 वर्ष या विभागामध्ये कार्य करत असताना नागरिकांसंगे माझी नाळ जोडलेली आहे. त्यामुळे इथे स्थानिक रहिवासी, शिवसैनिक आणि आबालवृद्ध यांची एकच मागणी होती की आम्हाला डावरे सर इथे हवेत. मग त्यांच्या त्यांच्या मागणीनुसार मी हा स्वतंत्र निर्णय घेतला आहे.
निवडणूक लढवताना नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण नाही होणार, कारण काय नागरिक सुज्ञ आहेत. कारण बाहेरची व्यक्ती आज स्थानिक लेवलला इथलचे उमेदवार नाही आहे. उमेदवार आहे त्या एका कोपऱ्यातले उमेदवार आहेत सगळे, आणि मी एकटा इथलचा स्थानिक उमेदवार म्हणून मी बोलणार नाही. स्वतः संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार सर्वांना कुठेही उभं राहण्याचा अधिकार आहे, परंतु गेले 35 वर्षे आपण जेव्हा कार्य एका विभागात करतो आणि अचानकपणे तिथे दुसरे उमेदवार म्हणून उभे राहतात, तेव्हा कुठेतरी मनाला कुठेतरी लागतं.
अपक्ष उमेदवार म्हणून प्रचार करताना टीम आणि नियोजन यामध्ये बदल घडला, काय सांगाल याबद्दल?
साहजिकच आहे, जेव्हा आपण पक्षातर्फे असतो तेव्हा आपले हक्काचे लोक असतात, परंतु आज माझे शिवसैनिक, माझे बांधव, माझे रहिवासी, नागरिक यांनी मला प्रतिसाद उत्तम पद्धतीने दिला. कालच 2-3 दिवस झाले मी प्रचार करतोय, त्यावेळी उत्स्फूर्तपणे विभागातीलच महिला, पुरुष हे माझ्यासोबत हिरिरीने माझ्या खांद्याला खांदा देऊन माझा प्रचार करतायत.
आपण प्रभागातील मुख्य समस्या किंवा विषय कोणता घेऊन आपण पुढे चालणार आहात?
गेल्या 10 वर्षापासून ह्या भागामध्ये नगरसेवक असून नसल्यासारखा होता, तर या प्रभागाची स्वच्छता असेल, गटारी असतील, पाण्याची समस्या असेल, सगळ्यात जास्त पाण्याची समस्या या भागामध्ये होते, तर मी जवळजवळ ती 70% मी सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि या विभागामध्ये फवारणी असेल, कुठलेही काम असेल, तर मी आणि माझा मुलगा आम्ही दोघांच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
सर, निवडणुकीसंदर्भात आपण नागरिकाला कोणता संदेश देऊ इच्छिता?
नागरिकांना मी एकच विनंती करेल की येणारी निवडणूक ही महत्त्वाची आहे, कारण गेली 10 वर्ष आपण वनवास भोगलेला आहे आणि या वनवासातून आपल्याला सुटका पाहिला असेल तर आज तुम्हाला अनेक जण अनेक पद्धतीचा आमिष दाखवतील, अनेक पद्धतीने आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करतील. तर कृपया भूलतापांना बळी पडू नका आणि जेणेकरून ही स्वच्छ सुंदर अशी संविधानाने दिलेली आपल्याला हक्क आहे तो आपण बजवा, जेणेकरून एक चांगला सुशिक्षित आणि आपल्या विभागाची काळजी घेणारा नगरसेवक आणि तुमच्या हक्काचा नगरसेवक तुम्ही निवडून द्या, हीच त्यांना मी आवाहन करेल.
सर, शेवटचा प्रश्न, निकाल काही लागो, सर, राजकीय पुढील वाटचाल आपण कशी पाहता?
निकाल काही लागो, शेवटी हार जीत ही जीवनात होतच असते. परंतु मी मोठ्या मनाने अनेक वेळा, मला 3 वेळा तिकीट नाकारलं, तेव्हाही नाकारून मी लगेच आमचं कुटुंब दुसऱ्या दिवशीच सज्ज व्हायचो निवडणुकीसाठी. परंतु यावेळेस आम्ही चौथ्यांदा आम्ही अपक्ष फॉर्म भरून मी पुन्हा एकदा रिंगणात उतरलो. पण यापुढे मी माझं कारकीर्द मी समाजसेवेसाठी आणि नागरिकांसाठी हे करेल आणि या विभागातील समस्या सोडवण्यासाठी मी सतत म्हणजे कटिबद्ध राहील.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.